Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मी Vishwa 24 News पत्रकार दाऊद मुल्ला. सोलापूर महानगरपालिकाचे election डोक्यावर आहे, तर प्रत्येक माजी नगरसेवक व समाजसेवक हे आपला प्रयत्न करत आहेत की आपल्या प्रभागासाठी जे काय विकास करणे, जे माजी नगरसेवक होते त्यांचं काम काय आहे काय नाही हे पण दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. या भारत देशामध्ये आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने संविधान दिलेलं आहे. लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे थांबण्याचा. तर ह्याच्या सोलापूर महानगरपालिकेच्या election डोक्यावर आल्यामुळं अनेक आजी माजी नगरसेवक प्रयत्न करत आहेत आपल्या प्रभागामध्ये विकास करण्याचा. तर आपल्यापाशी असेच एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, प्रवीण भैया साबळे.
नमस्कार.
तर ह्यांची आपण मुलाखती घेणार आहे की गेल्या 3-4 वर्षापासून राष्ट्रवादीमध्ये कार्यरत होते, मोठमोठ्या पदावर होते आणि बरेच काही लोकांच्या समस्या हल केलेल्या आहेत, कामं केलेले आहेत, ड्रेनेजचे कामं केलेत, बरेच काही कामं केले. ज्या ठिकाणी कोणी पोचत नाही, जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी तर काय केलं नाही, पण हा व्यक्ती तिथे जाऊन प्रत्येक नागरिकांची समस्या ऐकून तिथे काम सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आज आपण यांची मुलाखत घेणार आहे की बरेच वर्षापासून राष्ट्रवादीमध्ये होते, मग नंतर संपर्क तोडून माने साहेबापाशी त्यांनी जवळचे व्यक्ती झाले, बरेच काही कार्यक्रम घेतले. तर ह्याचं कारण काय? आणि एकंदरीत मी बातमी अशी पण ऐकलेली आहे की संतोषभाऊ पवार आपली भावकी आहे, तुम्ही त्यांच्यापाशी भेटायला गेला होता, हे तिकीटच्या मागणीसाठी गेला होता का तुम्ही काय भावकी असल्यामुळे भेटायला गेला होता? हे काय थोडस आपल्या दर्शकांना सांगा.
नमस्कार, मी सदानंद उर्फ प्रवीण भारतराव साबळे. तसं तर तुम्हाला सूत्रांनी माहिती दिली की संतोष पवार हे माझी भावकी आहे. तर संतोष भाऊ पवार हे माझी भावकीच आहे. आमचं घरी येणं जाणं, त्यांचं येणं जाणं हे कंटिन्यू राहतच असतंय. आणि राजकीय दृष्टिकोनातून आम्ही कधी गेलो नाही. कामासंदर्भात आमचे वडील राष्ट्रवादीचे शहर ज्येष्ठ नागरिक संघाचे सोलापूर शहराचे अध्यक्ष आहेत. तर असं काय नाही की बाबा मी तिकीट मागण्यासाठीच गेलोय. तर बरेच काय आमचे घरगुती काम असतात व्यक्तिगत, म्हणजे तिथे गेल्यानंतर जात असतो ऑफिसला वगैरे. असं काय हे विषय नाही. राजकीय दृष्टिकोनातून मी कधी जात नाही, असंच गाठी बिटी घेण्यासाठी आम्ही जातो.
तर आता आपण हे election मध्ये प्रभाग 25 मध्ये विकास करण्यासाठी तुम्ही एकदा माने साहेबापाशी तुम्ही बरेच काही वर्षापासून आता संपर्कामध्ये आहे. तर आता माने साहेबाचा आता BJP मध्ये प्रवेश आहे, तर एकंदर अजून ते रगडत चाललेलं आहे. तर यामध्ये राजकारण काय चालू आहे आणि इथं तुमचे ह्याच्यामध्ये काय तर खच्चीकरण होईल का? दिलीप माने तुम्हाला तिकीट देतील का? का राष्ट्रवादीकडून तुम्हाला तिकीट कुठून तुम्हाला भेटेल? तुम्हाला काय वाटतं तुमच्या कामगिरी?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मी एक 3-4 वर्ष झालं संतोष भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. ते काम करत असताना माझ्या कामाचा विषय आणि कामाची पावती बघून संतोष भाऊ यांनी मला दक्षिण विधानसभेचं तिकीट, दक्षिण विधानसभेचं मला पद दिलं. त्या पदावर मी शहर संघटक झालो, शहर समन्वयक झालो. तर त्याच्यामध्येच लोकांना समजून आलं की बाबा प्रवीण साबळे हा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि वरिष्ठापर्यंत पोहोचण्याचं काम माननीय संतोष भाऊ पवार यांनी केलं. आणि रस्त्यावरच्या कचरापासून ते लाईटीपर्यंत असं काही जे लोकांच्या समस्या आहेत ते मी सोडवण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी प्रयत्न करत होतो. आणि एकंदरीत आता तुम्ही म्हणत आहे की राष्ट्रवादी सोडून माने साहेबांसोबत कसं, राष्ट्रवादी मी सोडली नाही. राष्ट्रवादी हा आमच्या घरचा असल्यासारखा आहे, घरचा पक्ष असल्यासारखा आहे. कारण का अजितदादासारखं नेतृत्व या सोलापूर जिल्ह्याला, सोलापूर शहराला किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये भेटणं अशक्य आहे. तर राष्ट्रवादी मी सोडलेली नाही आहे. दुसरा विषय, दिलीपरावजी माने साहेब हे दक्षिण विधानसभेचे माजी आमदार राहिलेले आहेत, आता मार्केट कमिटीचे चेअरमन आहेत. तर त्यांच्यापाशी जाण्याचं काम म्हणजे लोकांच्या नागरिकांचा माजी विधानसभा आमदार हे काय करू शकतो ह्याचा मी पारख करण्यासाठी मी तिथे गेलो. आणि तिथे जात असताना बरेच लोकांनी मला सांगितलं की दिलीप माने साहेब हे <clears throat> एक नेता म्हणून कोणाला जवळ केलेलं नाही, एक कार्यकर्ता म्हणून जवळ केलं नाही, एक समाजाचा एक गरीबाचा पोरगा म्हणून त्यांनी मला एक जवळ केलेला आहे. तर माने साहेबांनी मला शब्द दिलता की तुम्ही उभा राहा, आम्ही बघू.
मग तुम्हाला तिकीट देतील का तिने? त्यांच्या भावाला पण काय तर एकंदरीत मी अशी ऐकून आहे बातमी, काय वाटतं?
गेल्या <clears throat> मागच्या फर्स्ट टर्मला मला वाटतं जयकुमार माने साहेब ते नगरसेवक होते. परत ही जागा राखीव आली, रिक्त आली, SC ST म्हणून ते जागा झाल्या. त्या ह्याच्यातून मला वाटतं वहिनी साहेब उभारले होते. वहिनी साहेब आता नगरसेवक आहेत. त्या दृष्टिकोनातून मला असंच कळालंय की बाबा त्यांना देतील, परंतु ते जिल्हा परिषद, नगर परिषद आणि हे नगरसेवक हे कार्यकर्त्यांचं नगरसेवक हे असतंय election. तर त्या दृष्टिकोनातून मला वाटतं माने साहेबांनी माझा विचार केला असेल आणि जसं मी त्यांच्यासोबत काम करतोय, त्यांच्या विश्वासाला विश्वास देत आणि त्यांनी माझा विश्वास ठेवतील.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एवढ्या तळागाळात तुम्ही प्रभाग 26 मध्ये तुम्ही प्रत्येक नागरिकाची समस्या सोडवता, तर तुम्हाला एकंदरीत तुम्हाला ऐन वेळेस तुम्हाला जर तिकीट नाही दिले माने साहेब असो किंवा तुम्ही जर तिथून जर तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही इकडे राष्ट्रवादीकडून तुम्हाला तिकीट काय एक आश्वासन काय आहे?
तसं तर बघायला गेलं तर शक्यतो मला वाटत नाही की माने साहेब नाही म्हणणार नाहीत, कारण की त्यांनी माझी तळमळ आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची ताकद हे बघितलेली आहे. कारण का माने साहेब स्वतः माझ्यासोबत महानगरपालिकेला आलेले आहेत, लोकांच्या तळमळी जाणून घेतल्यात, लोकांच्या पाण्यापासून वंचित असलेला हा प्रभाग क्रमांक 26 हा त्यांच्या डोळ्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एक 100-200 लोक आम्ही माने साहेबाकडे जाऊन पाठपुरावा करून बरेच काय कामं आहेत या प्रभाग क्रमांक 26 मध्ये माने साहेबांच्या नेतृत्वाखाली एक 3-4 वर्ष झालं मी करतोय. तर त्यांना ते म्हणतात ना, देवाला एक दिव्यदृष्टी असते, मग तसंच माने साहेबाला एक दृष्टी आहे, एक कार्यकर्त्याची पारख बघण्याची, तर ती त्यांनी पाहिलेली आहे. मला वाटत नाही की त्यांनी काय त्यांच्या, मला अजूनपर्यंत तर आम्हाला कळालं नाही. आता तुम्ही सूत्राच्या माहितीनुसार बोलताय तर ते आजच मला कळालं की बाबा तुम्ही हा.
नाही, असं एक चर्चा आहे की तिच्या भावाला एकंदरीत तिकीट देण्यात येईल.
हम्म, हम्म,
तर आता याबद्दल तर आपण बोलावं तर आता माने साहेब हे बीजेपी मध्ये प्रवेश करणार आहेत.
हम्म, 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 हम्म,
हे महिना दीड महिना झालं वाटतंय मला, हे प्रकरण अजून खरकटतच चाललंय. पण ह्या संदर्भात एकंदरीत सूत्राच्या अनुसार बातमी पण येते की बापूचे आमदार जे आपले बापू आहेत त्यांचे कार्यकर्ते दिलीप मानेला बीजेपी मध्ये प्रवेश करण्यात विरोध करत आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
तर ह्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
असं माने साहेबांना विरोध हे बापू साहेबांचे कार्यकर्ते करतात. बापूंनी कधी माने साहेबांवर टीका टिप्पणी केलेली नाही आहे आणि माने साहेबांनी पण त्यांच्या विरोधात कधी टीका टिप्पणी केलेली नाही आणि माने साहेबांचे आम्ही जे कार्यकर्ते आहेत त्यांनी पण कधी त्यांच्यावर टीका टिप्पणी केलेली नाही आहे. कारण का एक धडाडीचा विधानसभा आमदार, माजी आमदार म्हणून त्यांनी लोक लौकिक असलेला जर नेता जर भाजपमध्ये येत असेल तर कोणी विरोध करायचं कारण नाही, कारण का त्यांचा जो संभाषण आहे बापूंसोबत झालेलं नाही आहे आणि बापूंचा संवाद माने साहेबांसोबत झालेला नाही आहे. त्यामुळे मला तर असं काय वाटणार नाही. कार्यकर्त्यांची एक भावना असते की बाबा आमचाच नेता फक्त आमचाच असावा, म्हणजे दक्षिण असं त्यांचा गैरसमज आहे की माने साहेब जर बीजेपी मध्ये आले तर जे काही आता इच्छुक उमेदवार आहेत बापूकडनं त्यांचं काय तर तिकीट कापलं जाईल. अशा दृष्टिकोनातून मला असं वाटतंय की ती भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण होणार आहे आणि झालेलं पण आहे. मध्यंतरी बरेच लोक ते बाईट देत होते की ह्यांनी यायला नाही पाहिजे, ह्यांनी आले की दक्षिण विधानसभेचं राजकारण समीकरण बदल. पण असं काय नाही आहे, बापूंचं कधी त्यांच्याबद्दल भाषण झालं नाही आहे, माने साहेबांचं पण त्यांचं काय भाषण झालेलं नाही. तर दुसरी गोष्ट, आपले पालकमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब हे त्यांचे खास जवळकीचे आहेत. पालकमंत्री आम्हाला असं वाटतंय की सर्वांनी एक येऊन सोलापूर महानगरपालिका बीजेपी व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कल्याण शेट्टी आहेत अक्कलकोटचे आमदार, ते पण प्रयत्न करत आहेत. तर एकंदरीत हा रखडलेला जो विषय आहे तो काही ना काही दिवसात संपेल आणि लवकरच दिलीपरावजी माने साहेब हे कोणता ना कोणता निर्णय घेतील.
बर, दिलीप माने कुठलाही निर्णय घेऊ तुम्ही त्यांच्या बाजूला ठामपणे उभा राहणार का, असं एकंदरीत आहे का काय?
कसं आहे, त्यांच्यासोबत 4 वर्ष मी काम करतोय, त्यांचे विचारसरणी हे चांगले आहेत, लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. मी जर माने साहेब पक्ष बदलत असतील किंवा कोणत्याही पक्षात असू दे, तर मी त्यांच्यासोबत जाणार, 100% त्यांच्यासोबतच राहीन.
बर, मग तुम्ही राष्ट्रवादी आपले संतोषभाऊ पवार यांच्यासोबत एकंदरीत एक सूचना आहे, सूत्राच्या अनुसार खबर आहे, मी तुम्हाला परत एकदा विचारतोय की तुम्ही त्यांच्यासोबत भेटीला गेला होता, तर ह्यामध्ये थोडस काय चर्चा झाली?
मला
असं काही आपले जे तुम्ही प्रभागाच्या विकासासाठी जे धडपड करत आहे त्या संदर्भात थोडस नागरिकांना थोडस सांगण्यामध्ये मला असं वाटतं की नेमकं चर्चा कशामुळे होती, का भावकी असल्यामुळे काय आहे?
कसं आहे, काही गोष्टी न सांगितलेल्याच बऱ्या असतात. आणि तुम्ही असं म्हणताय की संतोष भाऊ पवार यांच्याकडनं म्हणजे मी जाणं, आता तुम्ही आमच्यावर वॉच करताय काय करताय आम्हाला माहित नाही, पण आम्ही जातोय तिथं, काही गोष्टी त्यांच्याकडनं मला फॉलोअप येतो की तुम्ही आमच्या पक्षात आलं तर एक प्रभागामध्ये जे 3 पॅनल आहे ते एक चांगल्या पद्धतीने आपण उभा करू शकतो. आता तुम्ही मध्यंतरी न्यूज वाचली पण असेल, संतोष भाऊ पवार यांनी दिलीप माने साहेबांना एक विनंती केली की बाबा पक्षात यावं, कारण का दिलीप माने सारखा एक नेतृत्व जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जर आले तर एक चांगले नगरसेवक म्हणून भरपूर नगरसेवक ह्या आपल्या सोलापूर महानगरपालिकेला भेटतील. त्या दृष्टिकोनातून जर माने साहेब तिकडे गेले किंवा भाजपमध्ये गेले तर मी त्यांच्यासोबतच असणार आहे. आणि राहिला विषय माने साहेब जर बीजेपीमध्ये गेले आणि राहिला तिकिटाचा विषय, तर ती अजूनपर्यंत माने साहेबांनी मला काही सांगितलं नाही की त्यांचे बंधुराजे उभारतात.
परवा दिवशीच मला कळालं की मला म्हणजे भेटण्यासाठी बोलवले होते, पण मी पुण्याला असल्यामुळं जाणं गेलं नाही.
बरं, एकंदरीत तुम्हाला बीजेपीचे जे काय आपल्या सोलापूरमध्ये शहरात कोणी मोठमोठे अधिकारी जर तुम्हाला बीजेपीची प्रवेश करा, आम्ही तुम्हाला तिकीट देऊ, एकंदरीत तुम्हाला असं बोलवले, ऑफर दिले की आमच्या ऑफर आहे की पैशाची म्हणत नाही मी, पक्षामध्ये आमच्या या तुमचे जे काय समस्या असेल त्या प्रभागाचे आपण तुम्हाला महानगरपालिका निवडणुकासाठी तिकीट दिलं जाईल, तुमचं जे काय काम असेल यासाठी तुम्हाला कधी असं कोण चर्चा वगैरे केले का बीजेपीचे?
चर्चा केले नाही. मला फोन आला, मी नाव नाही सांगू शकत, कारण का आता हे राजकारणी आहे, सूत्र हलणारे हलतात, त्यामुळं <clears throat> मी एक निष्ठ माणूस आहे. तर फोन वगैरे येते, या बापूंसाठी, बापूंना भेटा, चर्चा करा. तुम्हाला मी एक विशेष गोष्ट सांगतो, ह्या <clears throat> प्रभाग 26 मध्ये असू दे किंवा दक्षिण विधानसभेमध्ये जे बापू नेतृत्व करतात, आमदार म्हणून काम केलेलं आहे, त्यांची कामाची पण पारख खूप चांगली आहे. असं म्हणत नाही की बाबा मी माने साहेबांसोबत आहे म्हणलं की त्यांना मी विरोध, कारण बापूंना विरोध अजिबात नाही आहे, माने साहेबांचा पण नाही, आमचा पण नाही आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांचं काम पण आहे, पण काम कुठं व्हायला लागलंय, जिथं कार्यकर्ते तिथंच काम व्हायला लागलंय. आज मी माने साहेबांसोबत आहे म्हणलं तर माझं काम थोडं थांबतंय म्हणजे. पण बापूंचं तसं नाही. बापू जे जे लोक बापूजवळ गेलेत आतापर्यंत त्यांचे त्यांनी कामं केलेले आहेत. आता पलीकडचा जो रोड आहे, अमित भैयांनीच तो निधी बापूकडून आणून केलेला होता. आमचेच पाहुणे रावळे त्यांच्या लोकमंगलमध्ये कामाला आहेत, मग त्या ह्याच्यातून त्यांनी केलेलं, म्हणजे बापूंचं काम चांगलं आहे. शक्यतो ऑफर म्हणून मला काय त्यांच्याकडनं कुठनं काय आलं नाही आहे, फक्त फोन आले की तुम्ही या चर्चा करा. कारण का बापूंना पण माहिती असेल की ह्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये झटतंय कोण, किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला पण माहित आहे की ह्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये झटणारा एकमेव असा व्यक्ती आहे की स्वतः सगळं करतो, स्वतः नगरामध्ये जाऊन चर्चा करतो, महिलांशी संपर्क साधतो. तर बरेच काय गोष्टी त्यांना माहिती आहेत.
आपल्या प्रभाग 26 मध्ये तुम्हाला नागरिक निवडून देतील का, हे जे एक थोडस थोडक्यात पुरावा आहे की तुम्ही काय काय कामगिरी दाखवली?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक विधानसभेचा अध्यक्ष असल्यामुळं होतो, त्यावेळेस मी ड्रेनेजची कामं, लाईटीची पोलचे कामं हे मी माननीय संतोषभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. घंटागाडीचा असू दे, काय नंतर रोडचे असू दे, असे असे बरेच निवेदन मी दिलेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आपले दत्तामामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त एक मोठा कार्यक्रम एक राबवला होता. त्यामुळे मी भरपूर व्हायरल झालेला आहे. त्याच्यातूनच एक सगळ्या लोकांना प्रभाव पडला की हा प्रवीण साबळे काय करू शकतो. ते असं सांगायचं विषय त्याचा मामांचा वाढदिवस होता. दत्तामामा भरणे आपले ज्यावेळेस पालकमंत्री होते, मागील त्याला पाणी हा कार्यक्रम राबवला होता. सगळ्या नगरामध्ये एक दुष्काळ पडला होता पाण्याचा. मग त्या टायमाला मी माझ्या इथं ज्यावेळेस नगरसेवक नाही, आमदार नाही, खासदार लक्ष देत नव्हते, तात्पुरतं लक्ष देणार, हा करू म्हणणार, मी मागेल त्याला पाणी हा कार्यक्रम राष्ट्रवादीच्या माध्यमातून स्वखर्चाने राबवला. त्यामध्ये एक 70 नगर होते. त्या 70 नगरामध्ये कमीत कमी एक 50 ते 60 लोकांना मी घरपोच पाणी माझ्या स्वखर्चाने टँकरने पुरवलेलं आहे, स्वखर्चाने पुरवलेलं आहे.
स्वखर्चाने.
त्यावेळेस आता मी पैशाचा आकडा नाही सांगू शकत, कारण का त्यावेळेस असं काही वातावरण होतं की ते मला करणं भाग होतं. मग मला आमचे संतोष पवारांनी सुचवलं की बाबा हा कार्यक्रम घेतला पाहिजे. मग प्रत्येक ठिकाणी
तुम्ही पाण्याचे टँकर जे काही आणणार आहेत ते स्वखर्चाने.
स्वखर्चाने केलं, टँकर भाड्याने मागवले, ट्रॅक्टर भाड्याने मागवले, मग पिण्याच्या पाण्याचे प्रत्येक नगरात तो एक मोठा कार्यक्रम आहे ना, ते लोकांच्या जिव्हाळी लागला. नाही नगरसेवक नाही आमदार कुणी सगळीकडनं जाऊन आले, पण ही जी पाण्याचं जे आहे ना, वंचित राहिले प्रभाग क्रमांक 26 हा वंचित राहिलेला आहे पाण्यापासून. तर त्यांची ताण भागवणं म्हणलं तर एक काय म्हणतात, देवा पुढं मागणं ना आपल्या पदरात पडणं, अशा गोष्ट झालते. त्या अक्षरशः तुम्हाला सांगतो साहेब, अक्षरशः डोळ्यातनं पाणी काढत होते लोक. त्या पिण्यालाच पाणी नाही, माणसाला अन्न एखाद्या वेळेस न मिळायला पाहिजे, पण पाणी पिणं पाहिजे.
आता मला एक सांगा, आपण थोडं थोडं असं घेऊ, जे मागचे जे निवडून गेले तिने त्यांचं काय काम वगैरे काय असं?
आता जे मागचे जे निवडून गेले, मी आता विरोध कुणाला बोलणार नाही. आता तुम्ही सत्य आता मी बोलायचं म्हणजे काय थोडक्यातच सांगतो.
तुम्ही इच्छुक आहे ना? आता तुम्ही इलेक्शनला थांबणार आहे.
तुम्ही प्रभाग क्रमांक 26 मध्ये जर नुसते फेरका फटका मारला, आता माझ्या एरियात हे मी आता इथं उद्धवनगर भाग 2 मध्ये राहतो, ओम गर्जना चौक किंवा गुरुदेव दत्त नगर, प्रियंका सोसायटी, शिक्षक सोसायटी आणि अशा बरेच नगर ह्या माझ्या एवढ्या भागातच एक 7-8 नगर आहेत, 7 ते 8 हजारची लोकसंख्या आहे. त्या एरियामध्ये जर आता सध्या परिस्थिती बघितलं ना तुम्ही, तर असं एक काय म्हणतात त्याला, शेताकडे राहायला सारखं वाटतंय. तुम्ही जाता जाता तुम्ही एक व्हिडिओ जर काढून जर गेला तर एक खेडागावात कुठल्या तर राहतं असं वाटतंय. आपण ह्या सोलापूर सिटीला स्मार्ट सिटी म्हणून संबोधलं जात आहे काय, आणि हा भाग आता जुळ्या सोलापूर झालाय. जुळे सोलापूर म्हणलं तर एक महानगरपालिका जर नेमणूक झाली तर ह्याला भरपूर काही निधी देऊ शकतो, परंतु तसं काय झालं नाही. बापूंचं थोडस असं नाही म्हणत की बापूंचं काम झालं नाही, बापूंचं काम झालंय, थोडं काय त्यांच्या कार्यकर्त्यांमुळे इथलं काम थोडं रखडलं होतं. ते दिलीपरावजी माने साहेबांना आपण भेटून ते तात्पर्य केलेलं आहे. पण दुसरी गोष्ट, आलेले नगरसेवक, निवडून आलेले नगरसेवक 5 वर्ष घरातच आहेत. शिवा बाटलीवाला राहू दे किंवा राजेश्वरी चव्हाण राहू दे, राजेश्वरी चव्हाण त्यांनी पण मध्यंतरी आमच्या एरियामध्ये फेरफटका मारला. आता नगरसेवक उलटून आता 3-4 वर्ष झाले तरी तिथं बघायला तयार नाही. म्हणजे एकंदरीत काम करायची पद्धतच ह्यांना माहिती नाही. नुसतं आता मनाचं गेलं की आता आम्ही आमच्याकडं आता आता ओपन पडलेलं आहे.
म्हणजे एकंदरीत हे तुम्ही स्वखर्चाने जे काही कामं केलं, तर ह्या निर्देशनातून तुम्हाला सांगण्याची गरज नाही का नागरिकांना मी इथं इच्छुक आहे, मला भरघोस मताने निवडून द्या. कारण हे तुमची कामगिरी बघून लोकांना हे कळतच असेल की जे निवडून गेले ते तिकडेच बसले, पण जे समाजसेवक म्हणून एक मोठ्या पदावर कधी होते तर निवडून द्या. कारण हे तुमची कामगिरी बघून लोकांना हे कळतच असेल की जे निवडून गेले ते तिकडेच बसले, पण जे समाजसेवक म्हणून एक मोठ्या पदावर कधी होते तर आज मोठ्या पदावर आहे का नाही मला हे माहित नाही, पण तुम्ही ह्या प्रकारे काम करत आहे तर नागरिकांचं मेसेज नक्की तुम्हाला भेटेल मला असं वाटतं येणाऱ्या महानगरपालिकामध्ये. तर मित्रांनो, आपण हे आज मुलाखत घेतलेलं आहे प्रवीण भैया साबळे हे येणाऱ्या महानगरपालिकामध्ये निवडणूक प्रभाग क्रमांक 25 मधून 26 मधून सॉरी लढवणार आता आहेत.
26.
तर या संदर्भात आपण परत एकदा आपण ग्राउंड लेवलची बातमी करू, प्रत्येक भागाची आपण ग्राउंड रिपोर्टिंग करू आणि जे खरं खरं जे लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत तर तसल्या व्यक्तींना आपण दाखवण्याचं काम करू आणि जे डॅशिंगबाजी करताय त्यांची पण कामगिरी दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण भारतामध्ये जे लोक आपलं दिवस रात्र दिवसभर काम करतात आणि रात्री जेवण करून घरात झोपतात, तर काही या राजकारणामध्ये आपल्या प्रभागाचं काम होत आहे का उद्ध्वस्त होत आहे हे पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
अजून एक तुम्ही मगाशी म्हणलात की लोक कसं म्हणून मला निवडून देणार. आता लोक खूप हुशार झालेले आहेत. काय काही लोकांनी काय म्हणतात ते पैशाअभावी मतदान केलं होतं मध्यंतरी, आम्ही रेड हँड पकडलं होतं त्यांना. तर लोकांना आता समजलंय की आता पैशाचा व्यापार बंद झालेला आहे. आता लोक जो काम करतो, जो लोकांच्या सान्निध्यात आहे, लोकांच्या वावरात आहे, विचारांचा आहे, तोच नगरसेवक होणार आहे. आणि आता तुम्ही अजून काही दिवस जाऊ दे, माझ्या प्रत्येक नगरामध्ये गाठीभेटी होणार आहेत. आणि तुम्ही मी नसताना मी ज्या नगरामध्ये मी काम केलंय त्या नगराला मी नसताना जर तुम्ही जाऊन एक बाईट घेतली तर तिथंच तुम्हाला समजेल की बाबा प्रवीण साबळे यांनी काय केलंय.
ठीक, जय हिंद.
नमस्कार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.